देशाच्या राजकारणात महाराष्ट्रातून सर्वात मोठी घडामोड पुढे आली आहे. केंद्राच्या सरकारमध्ये काही दिवसात बदल शक्य असताना सध्या महाराष्ट्रातून शिंदेगटातील आमदार आता परतीच्या मार्गावरती असून उद्धव ठाकरेंनी साथ दिल्यास पुन्हा मातोश्रीवरती जाऊ. मित्रांनो, नेमकं काय घडतंय? महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार होणार आहेत. तत्पूर्वी उद्धव ठाकरेंच्या दिशेने येणाऱ्या खासदारांची आता रांग लागली असतानाच आमदार देखील मागे पुढे राहत नाहीत. आमदार देखील आता नेमकं कोण म्हणाले आणि कधी आहे त्यांचा प्रवेश? मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात आता आगामी विधानसभा निवडणुका लढवल्या जातील आणि आता मात्र राज्यात सरकार बदलेल त्याचवेळी केंद्रात देखील सरकार बदलेल अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. याचवेळी उद्धव ठाकरेंनी आम्हाला जर साथ दिल्यास, सन्मानाने बोलवल्यास आम्ही पुन्हा मातोश्रीवरती जायला तयार, असं शिंदेगटातील आमदारांनी म्हटल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे कोणकोणते आमदार आहेत, त्यांची कोणकोणती नावे आहेत याचा खुलासा लवकरच शिवसेना प्रवक्ते संजय राऊत आणि विनायक राऊत करतील. तत्पूर्वी मात्र या आमदारांना घेण्यासंदर्भात मातोश्रीवरती खलबतं सुरू आहेत, परंतु कोणकोणत्या आमदारांना घ्यायचं यावर देखील सध्या मातोश्रीवरती खलबत आहेत. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, या आमदारांना पुन्हा उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसेनेत घ्यावं का, ज्यांनी पक्षाच्या संकटकाळात साथ सोडली? आपल्या प्रतिक्रिया द्या.